Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहरात अतिक्रमणाविरुद्ध कारवाईस प्रारंभ. शहराच्या मध्यवर्ती भागापासून केला श्री गणेशा. वाहतूक शाखा, पोलीस आणि मनपाची संयुक्त कारवाई. धुळे शहरातील वाहतूक शाखा, धुळे शहर पोलीस स्टेशन आणि धुळे महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने 1 जानेवारीपासून शहरातील विविध ठिकाणी वाहतुकीसाठी अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांविरुद्ध कठोर कारवाई सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत रस्त्याच्या कडेवरील टपऱ्या आणि लोटगाड्यांना हटवण्यात येणार आहे. आज शुक्रवार 3 डिसेंबर रोजी पोलिसांनी धुळे महानगरपालिकेच्या समोरील रस्त्यावर तसेच राणी लक्ष्मीबाई पुतळ्याच्या आसपासच्या परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आले. दंडात्मक स्वरूपात ही कारवाई केली जात असून अतिक्रमित असलेल्या लोटगाड्या जप्त केल्या जात आहेत. याचप्रमाणे शहरातील इतर रस्त्यांवरही व्यावसायिकांनी अतिक्रमण करून थाटलेल्या दुकानांविरोधात आणि परमनंट टपऱ्या बांधलेल्या वाहनधारकांविरोधात कारवाई केली जाईल. धुळ्यात वाढलेल्या वाहनांच्या संख्येमुळे अतिक्रमणामुळे ट्रॅफिक जाम होणे आणि अपघातांची संख्या वाढणे ही एक गंभीर समस्या बनली आहे. त्यामुळे अतिक्रमण हटवून वाहतूक सुरळीत करण्यासाठी संबंधित महापालिका आणि पोलीस विभागाने कठोर कारवाई सुरू केली आहे. धुळे शहरात हळूहळू सर्व रस्त्यांवरील अतिक्रमण हटवले जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक शिल्पा गोपीचंद पाटील यांनी दिली.
धुळे शहर वाहतूक शाखेतर्फे आणि धुळे शहर पोलीस स्टेशन आणि धुळे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने 1 जानेवारी 2025 पासून ज्या रस्त्यांवर अतिक्रमण केलेलं आहे, वाहनधारक असतील किंवा लोडगाडीधारक असतील, त्यांनी परमनंट अशा टपऱ्या बांधून घेतलेल्या आहेत, काही थोड्या वेळाकरता उभ्या राहत आहे, अशा सर्वांवर कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई सतत सुरू राहणार आहे. सगळ्या दुकानदारांना आणि लोटगाडीधारकांना आव्हान आहे की त्यांनी रस्त्यावर वाहनं लावून व्यवसाय करू नये, अन्यथा त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. जर आपला जो व्यवसाय असेल तो दुसरीकडे किंवा अन्य जे महानगरपालिकेकडनं वगैरे जागा घेऊन त्या ठिकाणी करायचा आहे.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील आणि जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या आदेशान्वये ही कारवाई करण्यात येत आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.